सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश, अलख निरंजन, सबदुख भंजन, ओम नमो आदेश, ओम नमो आदेश. सर्वांनी अवश्य जॉईन व्हावं. आज आपण सामूहिक सेवा घेत आहोत. ज्यांना कोणाला सेवा घ्यायची असेल त्यांनी अवश्य जॉईन व्हावं. मला सांगा सेवा घ्यायची असेल त्यांनी. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, ओम नमो आदेश. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. ओम नमो आदेश, अलख निरंजन. आपण नवनाथ महाराज यांचे पारण्याची सेवा करत आहोत. सध्या काही दिवस पारायणाचे व्हिडिओ येत असतील, नसतील येत तर त्यासाठी क्षमस्व, पण हळूहळू येतील आता व्हिडिओ. माझा आवाज येत असेल तर सांगा.
आवाज येत असेल तर हो म्हणून सांगा. आपण पाच मिनिटात सेवेला सुरुवात करूयात. अवश्य सर्वांनी जॉईन व्हावं. पाच मिनिटं आपण अकरा वेळा श्री स्वामी समर्थ आणि अकरा वेळा श्री गुरुदेव दत्त हा जप घेऊयात. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. एक दोन मिनिटात आपण रामरक्षा स्तोत्र, त्याच्यानंतर मारुती स्तोत्र आणि कालभैरव कालभैरवाष्टक स्तोत्र ह्याची सेवा चालू करणार आहोत. रामरक्षा ही सकाळ संध्याकाळ रोज सगळ्यांनी म्हणावी. त्याआधी तयारी काय करा, रामरक्षा म्हणण्या अगोदर एक तांब्याचं भांडं किंवा स्टीलचं भांडं, त्यात थोडं पाणी घ्या, पाणी घेऊन बसा आणि त्यावर पाण्यावर आपण हात ठेवायचा आणि मग रामरक्षा म्हणायची आणि मग ते पाणी सगळ्यांनी पिऊन घ्यायचं. एक भांडं घ्या आणि भांड्यावर हात ठेवून भांड्यामध्ये पाणी घ्या आणि पाण्यावर हात ठेवून भारीत रामरक्षा आपण सेवा करत आहोत. तर अवश्य लोकांनी सहभागी व्हावं, जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, सहभागी सहभागी व्हावं यासाठी ही सेवा आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपण सेवा करत आहोत. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुच गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे सर्वांनी गुरुचरित्र वाचावं. माझा आवाज येत असेल तर हो सांगा, नसेल येत तर तसंही सांगा, कमेंट करा. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. रामरक्षा रोज सगळ्यांनी म्हटली पाहिजे, खूप फायदा आहे रामरक्षेचा. सकाळी संध्याकाळी रोज रामरक्षा तुम्ही म्हटली पाहिजे, भारीत रामरक्षा म्हटली पाहिजे. भारीत म्हणजे कसं, तांब्याचं भांडं घ्या, स्टीलचं भांडं घ्या, त्यात पाणी घ्या. आजारी व्यक्ती असू दे, नंतर कुठल्याही वे आजारी असू दे, त्याच्यानंतर भीती असेल, एक अशी मनामध्ये भीती असते बघा, मला खूप भीती वाटते आज, खूप त्रास होतोय, असं दडपण आल्यासारखं वाटतंय, छातीवर कोणतरी बसल्यासारखं वाटतंय, त्यांनी तर अवश्य रोज रामरक्षेचं पठण करावं. रोज रामरक्षा म्हणावी, सकाळ संध्याकाळ रोज रामरक्षा जेवढी म्हणाल तेवढा तेवढं चांगलं आहे. रामरक्षेचं पठण करत राहायचं कंटिन्यू.
आवाज येत असेल तर सांगा, आवाज येतोय. जास्तीत जास्त संख्येने जॉईन व्हा.
पावसा पाण्यात सकाळी तू बाहेर काय?
जास्तीत जास्त लोकांनी जॉईन व्हायला पाहिजे सेवेला. आपण चालू करूयात. लोकांना सा सेवेकरांना सांगा, मन असता पवित्र सदाकाळ वाचे वाचावे. हे नका सांगू, मी एका आपलं सांगतोय. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या रीतीप्रमाणे सर्वांनी गुरुचरित्र वाचायला पाहिजे. ही कळकळीची विनंती आहे, सर्वांनी गुरुचरित्र वाचा. पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षात मागचा व्हिडिओ केला होता, त्यात मी बोलून गेलो होतो की कुठलेही पारायण करू नका. शक्यतो बाकी पारायण न करा, गुरुचरित्र पारायण हे अवश्य करा. कारण आपल्या पितरांना, आपले जे पितर आहेत त्यांना सद्गती दत्त महाराज देत असतात. त्यांना मोक्षप्राप्ती होण्यासाठी गुरुचरित्राचं पठण पितृपक्षात अवश्य करावं. आपण रामरक्षा चालू करू. जे जॉईन होतील ते ठीक आहे, नाही झाले तरी काही प्रॉब्लेम नाही. महाराज स्वतः समोर आहेत, महाराज आहेत ऐकायला. आपण रामरक्षा चालू करू. त्याच्यानंतर मारुती स्तोत्र घेऊ आणि काळभैरवाष्टक घेऊ. एक मोजून पंधरा ते वीस मिनिटाची सेवा आहे, तर त्या सेवेला सर्वांनी यावं. रामरक्षा आपण चालू करू. श्री रामरक्षा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टपयन्दाः सीता शक्तिशिबद्ध हनुमान कीलकं रामचंद्र प्रत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अत ध्यानं दादा जानुबाहुं दुतशर्धनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामां कारुडसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुष्णमण्डलं रामचंद्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा निरुत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासेतूनधनुर्बाणपाणिं नक्तं जरान्तकं स्वलीलाचकत्रातुम् आविर्भूतं विजमिवं रामरक्षां परत्प्राज्ञं पापघ्निं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजा कौसल्योदिशः पातु विश्वामित्रप्रियाशुधि घ्राणं पातु मगत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वां विद्धनिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता सन्दौ दिव्यादः पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापतिः पातु रघुदं जामदग्निता मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटिः पातु शक्ति हनुमत्प्रभु उरुरुगत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनिषेधकृतः पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामं कुलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षायां सुकृति पठेत् स चिराय सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योम चारण चर्मचारणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरण नरो न लिप्यते पापैर्भुक्तिमुक्तिं च विन्दति. जगज्जैत्रकमन्त्रेण रामनाम्नान्विरक्षितं यः कण्ठे करस्थः सर्वसिद्धया. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरत अव्याताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टमानत्या स्वप्ने राम रक्षामि मम हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमानः प्रभु. तरुरूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजनाम्बरो फलमूलाशनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथो सत्यो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्टां लक्षाः कुलनिहान्तारो त्रायतां नो रघुत्तम. आत्तसज्जधुनिशविषस्पृशवक्षा शुगनिषङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छतां. सन्नद्धः कवची खड्गी चापबाणो दुर्युवा गच्छन्मरुतस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणः चोरबली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्यो रघुत्तमः. वेदान्तो वेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः. जानकी वल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः. इत्येतानि जपे नित्यं मद्भक्ताः श्रद्धायुताः. अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशया. रामं दुर्वदलश्यामं पद्माक्षं पीतवासं स्वन्तीनां बिर्दिर्वन्ते संसारनरः. रामं लक्ष्मणं पुरुषं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्र चरणवंसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणोशेषा नमामि श्रीरामचंद्र चरणवचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणशरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्व मे रामचंद्रो दयालुर्. ज्ञानं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदां परतारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूय भूय नमाम्यहं. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहिता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं. शं भवतु श्रीरस्तु. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.
श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी वळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भवली सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परतोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माली नेणो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताटिल्या बळे पुच्छते मुरडले माटा किरीटी कुंडलीवरी सुवर्णगटिका सोटी घंटा किंकिरी नागरा टकारे पर्वता ऐसा नेटका सडपा तळू चपळांग पाहता मोठे महादुर्गे परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारिका द्रोण क्रोधे उत्पाटीला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासे टाकले मागे गतीसी तुलना नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कोठे मेरुवंधार दाकुडे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू सके वरु वज्रपुच्छे करू शके त्यासी तुलना कैची ब्रह्मांडी पात नसे. आ रक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य वशवृद्धी पुत्र पौत्र समस्तै पावती विद्यादी स्तोत्र पाठे कुर्निया भूतप्रेत संदादी रोगव्याधी समस्तै नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभरी वरी दुर्देहोनी संदेहो संख्या चंद्रकला गुणे रामदास्य अग्रगण्य कपी कुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नास्ति. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं श्री मारुतिस्तोत्रं संपूर्णं शं भवतु. श्रीरस्तु श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता आपण कालभैरवाष्टक घेऊ. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री कालभैरवाष्टक स्तोत्र. ॐ देव्यराज्यसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणद्मनोज्ञहेमकिङ्किणीलत्सङ्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं धर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं सुवर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजान संततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहधन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवागिरिं सन्निधिं ध्रुवम्. इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं श्रीकालभैरवाष्टक स्तोत्रं संपूर्णं. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना ओम नमो आदेश. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. ओम नमो आदेश. अलख निरंजन. झालेली सेवा महाराजांचरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. हे जे पाणी आहे बाहेर रामरक्षेचं, हे सगळ्यांनी पिऊन घ्यायचं आहे किंवा आपल्या कळशी किंवा हंडा असेल यामध्ये ओतून द्यायचं आहे. म्हणजे याचा अर्थ या सगळ्यांना त्याचा लाभ मिळेल, सगळ्यांना ती तीर्थ घेता येईल. आपली नवनाथ महाराजांची मालिका चालू आहे, त्याचे व्हिडिओ आता यायला लागतील तुम्हाला. काही दिवस मला घरी अडचण असल्यामुळे व्हिडिओ येत नव्हते, आता व्हिडिओ यायला लागतील. मार्गदर्शन महाराज सांगतील तसं मार्गदर्शन व्हायला लागेल. आणि ती मालिका गुरु गोरक्षनाथ महाराज आणि गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज, नवनाथ महाराज यांच्या कृपेने अशीच अविरत चालू राहू देत. आणि गुरु नवनाथ महाराजांचं पारायण, छत्तीस पारायणं कशी करायची, त्याच्यानंतर पारायण कसं करायचं, आपली गुरुचरित्राची मालिका झालेली आहे, त्याची प्लेलिस्ट आपण केलेली आहे, तर ती प्लेलिस्टमध्ये जाऊन ते सगळे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर आता नवनाथ महाराजांची मालिका चालू आहे, नवनाथ महाराजांचं पारायण कसं करावं, त्यांच्याबद्दल माहिती, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करावं ही सगळ्यांना विनंती आहे. सगळ्यांनी गुरुचरित्र अवश्य वाचा. पितृपंधरवडा चालू आहे, पंधरा दिवसात गुरुचरित्र चालू केलं तरी चालेल आता. आणि पुढे जाऊन घट बसता आहेत, प्रत्येकाच्या घरी घट असतील, तर नवरात्रात काय सेवा करावी काय नाही ह्याचे व्हिडिओ पण आपण करू महाराजांच्या आज्ञेने. तर अवश्य सगळ्यांनी सबस्क्राईब करावं चॅनलला. तर झालेली सेवा महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश.